मी इतके साईजचे हे बटाटे घेतलेले आहेत. आता आपण ह्याचे साल काढून घेऊया. हे पहा, तुम्ही बघू शकता आपले बटाटे किती व्यवस्थित आता हे खिसून झालेले आहेत. आता आपण हे दोन ते तीन पाण्याने व्यवस्थित धुवून घेऊया. आणि पाणी बघू शकता तुम्ही किती कसं पाणी आलेलं आहे. हे व्यवस्थित दोन तीन पाण्याने धुवून आपण त्यामध्ये आता हा तुरटीचा खडा टाकून घेणार आहोत, जेणेकरून ह्याचा रंग बदलायला नको, बटाटे काळे पडायला नको. आता तुम्ही बघू शकता आपल्या धुतल्यामुळे पाणी किती व्यवस्थित झालेलं आहे आणि किस बघा किती पांढरा शुभ्र निघलेला आहे. आता आपण हा गरम पाण्यामध्ये टाकून घेऊया उकळत्या. आता आपण ज्या पातेल्यात चिप्स केले होते आपण त्यामध्येच हे करणार आहोत. आता आता आपण त्यामध्ये मीठ टाकून घेऊया चवीपुरतं. आता आपण जो हा किस केलेला आहे हा आपण ह्या उकळत्या पाण्यामध्ये पाच मिनिटं टाकून घ्यायचा आहे. किस आता व्यवस्थित उकळला गेला आहे. आता आपण तो काढून घेऊया. या प्रकारे आपला किस पूर्ण व्यवस्थित तयार झालेला आहे. आता आपण हा वरती टेरेसवर कपड्यांवर टाकून घेऊया. बघू शकता किस आता असा ह्याच्यावर कपड्यावर व्यवस्थित असं टाकून घेऊया. हे पहा, आता आपला बटाट्याचा किस व्यवस्थित असा आपण कपड्यावर टाकून घेतलेला आहे साडीवर. आता तो व्यवस्थित दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवला की आपल्याला वर्षभर तो खाण्यासाठी उपयोगात येतो. तुम्ही बघू शकता बटाट्याचा किस पण किती व्यवस्थित आपला सुकलेला आहे आणि पांढरा शुभ्र झालेला आहे. आता मी तुम्हाला हा तळून दाखवते. बारीक गॅसवरच तळायचे, कारण जास्त मोठा केला तर तो करपू शकतो. बघू शकता आपला बटाट्याचा किस पण किती व्यवस्थितपणे व्यवस्थित असा कुरुम कुरुम खाण्यासाठी तळून झालेला आहे. तुम्ही ह्यामध्ये शेंगदाणे फ्राय करून सुद्धा टाकू शकता. घरच्या घरी बटाट्याचा चिवडा करण्यासाठी तुम्ही ह्यामध्ये शेंगदाणे फ्राय, मिरची फ्राय करून तो खाण्यासाठी सुद्धा वापरू शकता.